नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या नंदिनी मशिनरीमध्ये. आज आपल्याकडे आलेले आहेत मनीषा जाधवताई आणि कविता जाधवताई. मनीषा जाधवताई आहे मनीषा मसाल्याच्या संचालिका आणि कविता जाधवताई आहेत माऊली दूध याच्या संचालिका. या दोघीही आलेल्या आहेत बारामतीवरनं आणि त्यांना आपण आज दिलेला आहे हा संपूर्ण मशिनरी बिझनेस सेटअप. तर कविता जाधव यांनी हा पापड उद्योगासाठी आपल्याकडं घेतलेला आहे पापड मशीन आणि इतर काही मशिनरी. आणि मनीषा जाधव यांचा मनीषा मसाले नावाने महाराष्ट्रभर फेमस असा मसाला आहे त्यांचा. त्यांनी मसाल्यासाठी आपल्याकडनं मसाल्याच्या मशिनरी घेतलेल्या आहेत. त्या मशिनरी कुठल्या कुठल्या घेतलेल्या आहेत ते दाखवणार आहोत तुम्हाला. हे बघा, त्यांनी पहिलं मशीन घेतलेलं आहे नंदिनीचं पापड मशीन डबल डायमध्ये. त्यानंतर ओले गहू दळण्यासाठी ओले गव्हाचं मशीन घेतलेलं आहे. या 3 डाळ मिल घेतलेल्या आहेत, मिनी डाळ मिल. त्यानंतर शीटर मशीन घेतलेलं आहे पीठ मळण्याचं. त्यानंतर आहे हळदीसाठी मोठं पल्वरायझर घेतलेलं आहे. मिरची मसाला मशीन घेतलेला आहे. कमर्शियल मिक्सर घेतलेला आहे. त्यानंतर हे आहे coconut scraper machine, potato peeler machine आहे, ड्रायर मशीन आहे. त्यानंतर पोटॅटो स्लायसर मशीन आहे, ओनियन स्लायसर आहे आणि हे आहे कुरडई चकली मशीन. आणि हे मसाला भाजण्यासाठी घेतलेलं आहे त्यांनी 27 इंचाचं रोस्टर मशीन. या मशीनमध्ये तुम्ही 30 किलो मिरची एका वेळेस रोस्टिंग करू शकता. त्या व्यतिरिक्त पॅकिंग मशीन, कांडप मशीन आणि खिशिया मशीन असा हा पूर्ण बिझनेस सेटअप ताईंनी आमच्याकडनं परचेस केलेला आहे. त्यांना विचारूया प्रतिक्रिया. नमस्कार मॅडम, मशीन कशा वाटल्या ताई तुम्हाला?
नमस्कार. खूप छान आहे.
हां, तर त्यांना हा पूर्ण बिझनेस सेटअप दिलेला आहे. तुमचा कुठला बिझनेस मॅडम?
मनीषा मसाले बारामती. माझ्याकडं सगळे मसाले राहतात.
सर्व मसाले तुमच्याकडे बनतात.
सगळा माल वन ग्रेड मधला राहतो.
ओके.
सगळा माल एक नंबर क्वालिटीचा राहतो. त्याच्यामुळं 2 वर्ष अजून पूर्ण व्हायच्यात. 2 जूनला हा व्यवसाय चालू केला होता मी. आता ह्या 2 जूनला 2 वर्ष पूर्ण व्हायच्यात. त्याच्या अगोदर ह्या सगळ्या मशिनरी, सगळं बांधकाम, सगळं ओके मध्ये सेटअप करून ठेवलं.
हां, म्हणजे आज तुमचं मनीषा मसाल्याची फॅक्टरीचं पण काम चालू आहे, बरोबर?
हो हो, झालं पूर्ण, झालंय पूर्ण.
हां, माझा एक प्रश्न आहे मॅडम तुम्हाला की तुम्हाला नंदिनी मशिनरीमध्ये येऊन कसं वाटलं?
क्वालिटी. दुसरी गोष्ट, राजकोटला वगैरे गेलो आम्ही, सगळीकडे फिरलो. कारण का एखादी वस्तू खरेदी करायची असताना आपलं त्याच्यावरती, म्हणजे माझं पहिल्यापासून हे गणित आहे की काय घ्यायचं असेल तर ब्रँड घ्यायचं.
बरोबर.
मसाल्यामध्ये पण चालू केलं त्यावेळेस 900 रुपये किलो राहतो मसाला. बरेच जण विचारायचे प्रश्न की तुमचा मसाला एवढा महाग कसं काय, घेणार कोण?
हां हां,
पण आज 2 वर्षामध्ये जे 10 वर्षामध्ये झालं नाही ते 2 वर्षामध्ये केलं.
मसाल्याला एवढा ब्रँड ठेवला किंवा त्याच्या त्याच्या म्हणजे प्रत्येक वस्तू घेत असताना एवढी क्वालिटी चेक केली, मशनींची पण क्वालिटी चेक केली, सगळीकडे फिरलो, पण तिथंच आवडलं मशनी, कारण का इथं क्वालिटी आहे.
ओके, तर
तुम्हाला जर कधी कुठल्या माझ्या ताईसाहेबांना जर कुठला व्यवसाय चालू करायचा असेल, मसाल्यामध्ये, पापड उद्योग असू द्या, कुठलाही असू द्या, एकदा सगळीकडे जा, पण इथं पण एकदा या, कारण का कसं राहतं, घेतलेल्या वस्तू परत ना आपल्याला रिटर्न करता येत नाही. तर सगळीकडे फिरा, इथं या आणि मग नंतर वस्तू खरेदी करा.
ओके ओके, धन्यवाद ताई. तुम्ही नंदिनी मशिनरीला भेट दिली, नंदिनी मशिनरीचं कौतुक केलं, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. तर त्यांना ह्या भावी वाटचालीसाठी आणि त्यांच्या व्यवसायासाठी दोघीही ताईंना नंदिनी मशिनरीकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद ताई. हा.
Thank you.
Okay.